Hello friends, welcome to our channel Satya, जे Share Market चे सत्य सांगते. तर आपल्याला बरेच दिवसानंतर लाईव्ह किंवा आपल्या चॅनलला एक व्हिडिओ टाकताना मी दिसतो आहे. त्याच्या पाठीमागे कारण आहे की आपण जे सॉफ्टवेअर तयार केलं होतं त्याला थोडक्यात मॉडिफिकेशन आम्ही केलेलं आहे आणि एक प्रॉपर असं सॉफ्टवेअर या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी आपण बघतो आहे, तर यामध्ये आपल्याला आता टाईमसुद्धा दिसणार आहे. लेवल्स ज्या जनरेट आपल्याला बघितल्या होत्या आपण त्या पुन्हा जसेच्या तशा आपल्याला बघायला मिळणार आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर काय मिळणार आहे, टुडेज मार्केट लेवल्स मिळणार आहे. नंतर नो ट्रेड झोन यावरती सर्चिंग केलेलं आहे आणि त्याचं टेस्टिंगसुद्धा केलेलं आहे. हे खूप खास आहे. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम जायचा आहे की नेमकं मार्केट कुठं जाते आहे, तर यामध्ये आपल्याला ते मिळणार आहे की नो ट्रेड झोन बी मिळणार आहे आणि ब्रेकआउट ब्रेकडाऊन लेवलसुद्धा मिळणार आहे. तिसरं आपण टार्गेट घेतलेला आहे. त्या ठिकाणी टार्गेटवरती मी क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं आपल्याला फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ आणि सपोर्टसुद्धा दिलेला आहे. तर यामध्ये आपण हे करणार आहोत. तर ते चला हे सॉफ्टवेअर थोडक्यात समजून घेऊया. तर आपण या ठिकाणी बँक निफ्टी किंवा निफ्टीमध्ये आपण या ठिकाणी 5 मिनिटाची टाइम फ्रेम घ्यायची आहे आणि आपल्या लेवल्स आपल्याला माहिती आहे, अगोदर आपण सॉफ्टवेअरमध्ये ह्या लेवल काढलेल्या आहेत. तरी पुन्हा आपण काय करणार आहोत, एक्सेलला छोटं करून घेणार आहोत आणि मार्केट सुरू झाल्यानंतर पहिली कॅन्डल जी तयार होते त्यामध्ये आपण जाणार आहोत. त्या ठिकाणी आपण आजचंच मार्केट घेऊया. तर यामध्ये पहिली कॅन्डल जी आहे यामध्ये आपण जनरेट लेवल्स करणार आहोत आणि या ठिकाणी हाय आपण टाकणार आहोत, नंतर लो टाकणार आहोत आणि ॲड अँड जनरेटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला तिन्ही पॉईंट मिळणार. हे पॉईंट आपण आपल्या चार्टवर काढून घेत असतो. ठीक आहे, तर हे आपल्याला माहिती आहे. आपल्याला आता दुसरं घ्यायचं आहे नो ट्रेड झोन. यावरती आपण ज्यावेळेस क्लिक करणार त्यावेळेस आपल्याला एक मेसेज येणार, please use reset button before use. या ठिकाणी ओके करायचं आहे आणि रिसेटवर क्लिक करायची आहे. आणि क्लोजिंगमध्ये आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये पहिल्या कॅन्डलची जी क्लोजिंग आहे तो क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे, जसं 22,424.60. आणि जसे आपण जनरेटरवर क्लिक करणार तर आपल्याला ब्रेकआउट लेवल, ब्रेकडाऊन लेवल आपल्याला मिळणार आणि याच्यामध्ये जे आहे तो आपला नो ट्रेड झोन राहणार आहे. त्या ठिकाणी आपण ते करून घेऊया. त्या ठिकाणी आपण सुरुवातीला 22,433.60 आणि दुसरी लेवल आहे आपली 22,415 रुपये 60 पैसे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा नो ट्रेड झोन राहणार आहे. तर याला तुम्ही या पद्धतीने रेक्टँग्युलरनी मार्कही करून घेऊ शकता. जसं या ठिकाणी मी मार्क करतो आहे, हे तुम्ही पूर्ण करून घेतलं तरी चालेल 3.5 पर्यंत. तर आता हे बघा, या ठिकाणी 3.5 पर्यंत मी करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी हा आपला नो ट्रेड झोन झालेला आहे. ज्यावेळेस मार्केट आपला ट्रेड झोन जो आहे ब्रेकआउट लेव्हल वरती किंवा खाली, आपण या ठिकाणी हे हॉरिझॉन्टल लाईन काढून टाकले आणि हा जो बॉक्स तयार केलेला आहे, ज्यावेळेस मार्केट या बॉक्सला तोडून खाली रेड कॅन्डल आणेल तर त्या ठिकाणी तुम्ही ट्रेड करू शकतात आणि आपल्या लेव्हल जे आहे त्या लेव्हल फॉलो करू शकतात. जर आपल्याला ब्रेकआउट झाला वरती तर वरच्या साईडला आपल्याला जायचं आहे. पहिली कॅन्डल आपली 5 मिनिटाची आहे, त्याला न हे करता. तर या ठिकाणी बघा, आजही मार्केट खाली आलेलं आहे. इथून ब्रेकआउट झाल्यानंतर पुन्हा वरती गेलेलं नाहीये, पुन्हा इथून ब्रेकआउट दुसरा ट्रेड या ठिकाणी आपण घेऊ शकत होतो. तसंच यामध्ये आपल्याला तिसरं जे आहे ते आहे टार्गेट. आता टार्गेटवरती आपण ज्यावेळेस क्लिक करतो त्यावेळेस समजा आपण 550ला एक ट्रेड लावलेला आहे आणि 550 पॉईंट समजा 23ला आपला पहिला ट्रेड घेतलेला आहे. इथं जनरेटवर आपण ज्यावेळेस क्लिक करणार त्यावेळेस आपलं पहिलं टार्गेट राहणार आहे 564, नंतर दुसरं 576, तिसरं 588, चौथं 600. परंतु जर उलटा फिरला तर आपलं स्टॉपलॉस राहणार आहे या ठिकाणी 541. जर आपण तिथे थांबलो तर 529 दुसरा स्टॉपलॉस, तिसरा 518, चौथा 506. तर या ठिकाणी आपण आपला टार्गेटसुद्धा या ठिकाणी बघू शकतो. तर हा सॉफ्टवेअर लवकरात लवकर मी आणखी टेस्टिंग सुरू आहे, आपला नो ट्रेड झोनची टेस्टिंग सुरू आहे आणि टार्गेटची सुद्धा टेस्टिंग सुरू आहे. अगोदरच्या जनरेट लेवलची आपण टेस्टिंग घेतलेली आहे. त्या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे पहिले दोन, नंतर टार्गेट आपण नंतर बघणार आहोत. परंतु नो ट्रेड झोनचाही लवकरात लवकर तुमच्यापर्यंत मी हे सॉफ्टवेअर पोहोचवेल. तर आशा आहे की तुम्हाला हे आवडेल आणि जे कनेक्टेड आहेत ते सुद्धा या ठिकाणी याचा वापर करून Profit घेऊ शकतील. तर हा व्हिडिओ छोटासा आहे परंतु या ठिकाणी महत्त्वाचा आहे. तर हे सॉफ्टवेअर लवकरच मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. धन्यवाद.